अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2 Maharashtra ह्या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांचे 11 नोव्हेंबर 2024चे महत्त्वपूर्ण संचालक यांच्या स्वाक्षरीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes या चॅनलमार्फत लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. विषयान्वये स्टार्स प्रकल्पामध्ये SIG 2 improved learning assessment सिस्टीमनुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात येत्या तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यमापन PAT अंतर्गत पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन 1 व संकलित मूल्यमापन 2 PAT 1 ते 3 चे आयोजन करण्यात येणार आहे. उपरोक्त संदर्भानुसार राज्यात संकलित मूल्यमापन चाचणी 1 PATचे आयोजन 22 ते 25 जुलै 2024 या कालावधीत शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम गणित, सर्व माध्यम तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2 घेण्यात आलेले आहेत. सदर संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2 शिक्षकांनी तपासण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK यांचे मार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून ह्याबाबतचा सविस्तर सूचना यापूर्वी यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहेत. विद्या समीक्षा केंद्र VSK Pune यांच्यामार्फत PAT Maharashtra हा चॅटबॉट संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2 भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावर संकलित मूल्यमापन चाचणी PAT 2 शिक्षकांनी नोंदवणे आवश्यक आहे. सदर चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2चे गुण शिक्षकांनी कसे नोंदवावे हे सविस्तर मार्गदर्शिकांची लिंक खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT chatbot मार्गदर्शिका लिंक HTT प्रमाण bit.ly PAT user manual तशी ही वरील लिंक आहे. तसेच राज्यातील शिक्षकांना संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2चे गुण 2 PAT Maharashtra चॅटबॉटवर नोंदवण्याकरता जिल्ह्यांना दिनांक 11 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 2024पर्यंत कालावधी देण्यात येत आहे. करिता गुण नोंद लिंक खालीलप्रमाणे देण्यात येत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी PAT गुणाची नोंद करण्यासाठी लिंक HTT प्रमाण bit.ly PAT MH. उपरोक्त कामकाजासाठी जिल्हा शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक व प्रशासन अधिकारी, मनपा नपा यांनी आपल्या कार्यालयातील एका अधिकाऱ्याकडे PAT Maharashtra जिल्हा समन्वयक म्हणून जबाबदारी यापूर्वी निश्चित केलेली असेल. त्यानुसार सदर जिल्हा समन्वयक यांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना विद्या समीक्षा केंद्र VSK Pune यांच्यामार्फत PAT Maharashtra ह्या चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी 1 PATचे गुण कसे भरावेत याबाबत आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करावे. तसेच ज्या शाळांमध्ये संकलित मूल्यमापन चाचणी 1 PAT 2 घेण्यात आलेली आहे अशा इयत्ता तिसरी ते नववीच्या शाळांमधील शाळा विषयनिहाय विद्यार्थ्याचे गुण चाटबॉटवर नोंदवण्याबाबत कारवाई करण्यात यावी. चाटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचणी येणाऱ्या शिक्षकांना सोबत दिलेल्या गुगल लिंक प्रतिसाद नोंदवावा. ही लिंक आहे, गुगल लिंक. तरी आपल्या अधीनस्थ शाळा मुख्याध्यापक शिक्षकांना याबाबतची आवश्यक कारवाई करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. ही पूर्ण लिंक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. पत्र पाहूया. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाचे 11 नोव्हेंबर 2024 संपूर्ण राज्यासाठी चाटबॉटवर गुण कसे भरण्याबाबत हे पूर्ण आपण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.